श्री swamisamarth. विवाहात अडथळा आलेल्या मुलीचा प्रश्न स्वामी समर्थांनी कसा सोडवला? तर ही सत्यघटना महाराष्ट्रातील एका श्रद्धाळू कुटुंबाची आहे. पुणे जिल्ह्यातील एक गावात राहणारे कुटुंब त्यांच्या कन्येच्या विवाहासाठी खूप काळ चिंतेत होते. मुलगी सुंदर, सुसंस्कृत, सुशिक्षित होती, परंतु काही केल्या तिच्या विवाहाचे योग जुळून येत नव्हते. अनेक ठिकाणी पाहुणचार झाला, पण शेवटी काहीतरी अडचण येऊन प्रस्ताव रद्द होत असे. आई-वडील खूप प्रयत्न करून थकले होते. प्रत्येक वेळी नकार येणं हे त्यांच्या मनाला त्रासदायक ठरत होतं. अनेक ज्योतिष्य, पूजा, उपाय केले गेले, पण काहीच बदल होत नव्हता. त्यामुळे घरात नैराश्याचं वातावरण होतं. एक दिवस त्यांच्या गावातील एका वयोवृद्ध स्त्रीने त्यांना सांगितलं, akkalkotच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा एकदा आश्रय घ्या. त्यांच्या कृपेने अशक्य गोष्टीही शक्य होतात. कुटुंबाने लगेच akkalkotला जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी स्वामी समर्थांच्या समाधीस्थळी जाऊन मनोभावे प्रार्थना केली. त्यावेळी तेथेच असलेल्या एका साधकाने त्यांना सांगितले की स्वामींचं नामस्मरण दररोज करा आणि 41 दिवस घरात त्यांच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावा. कुटुंबाने हे व्रत श्रद्धेने सुरू केलं. रोज संध्याकाळी मुलगी स्वतः श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायची. दिवसागणिक तिच्या मनात शांतता, सकारात्मकता येऊ लागली. घरातही वातावरण बदलतं गेलं. 41 दिवस पूर्ण होत असताना एका ओळखीच्या व्यक्तीमार्फत एक नवीन प्रस्ताव आला. मुलगा पुण्यात काम करणारा, चांगल्या स्वभावाचा होता. पहिल्याच भेटीत दोन्ही बाजूंना पसंती झाली. लग्नाची बोलणी अतिशय सुरळीत पार पाडली. सर्वांना हा चमत्कार वाटला. लग्न ठरल्यावर ती मुलगी स्वप्नात पाहते की एका मंदिरात एक तेजस्वी साधू तिला आशीर्वाद देत आहे. सकाळी उठून तिने स्वप्नाचे वर्णन केले. तेव्हा तिच्या आईने सांगितले, बाळा, तुला खुद स्वामी समर्थ दर्शन देऊन आशीर्वाद दिला. आजही ते कुटुंब सांगते की स्वामी समर्थांनीच आमच्या मुलीच्या आयुष्यात आनंद आणला. त्यांनी फक्त अडथळा दूर केला नाही, तर आमच्यावर असलेली निराशेची सावलीही हटवली.
ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा व निष्ठेने केलेले नामस्मरण स्वामी समर्थांपर्यंत पोहोचतेच आणि त्यांच्या कृपेने अशक्य गोष्टी सहज शक्य होतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे फक्त शब्द नाहीत तर अनुभवलेली सत्यता आहे. स्वामी समर्थ महाराजांची कृपा सर्वांवर अशीच अखंड राहो हीच प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.